दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
संस्थेचा निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली, आदेशित केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे. सगळ्या राज्यांना मॉकड्रिलच्या सूचना दिलेल्या आहेत. ही मॉकड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी 10:30 वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील त्याचा प्लॅन झालेला आहे. तशा प्रकारची मॉकड्रिल ही करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे खूप जास्त डिटेल जर आपण सांगितले तर मग ती ड्रिल कशी राहील? सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉकड्रिल कशी होईल? आणि म्हणून मला असं वाटतं एवढा पुरे आहे की महाराष्ट्रात ही मॉकड्रिल होणार आहे.
जलजीवन मिशनची जी कामं आहेत, काही कंत्राटदारांनी अर्धवट कामं ठेवलेली आहेत. लोकशाहीच्या बाबतीमध्ये काय आदेश दिले येतील?
यापूर्वीच या संदर्भात मी सांगितलेलं आहे. मंत्रिमंडळात याची चर्चा झाली, त्यानुसार ज्या योजना अर्ध्या राहिलेल्या आहेत त्याचं नव्याने एस्टिमेट तयार करणे, त्याला फेर प्रशासकीय मान्यता घेणे आणि त्या योजना पूर्ण करणे याला प्राधान्य देण्यात येणार आहे.
सर,
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल. काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो, पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल.